उचगाव सरनोबतवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचा भव्य मेळावा उचगाव येथे उत्साहात पार पडला. जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार नामदेव वाईंगडे तसेच पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी सूर्यवंशी आणि तानाजी कांबळे यांच्या समर्थनार्थ या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी शिवसेनेचे नेते Nana kadam, माजी जिल्हा परिषद सदस्य इरफान मनेर, भाजपचे जिल्हा परिषद उमेदवार नामदेव वाईंगडे, पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी सूर्यवंशी, तानाजी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यात बोलताना Nana kadam यांनी काँग्रेस आणि आमदार सतेज पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी केले. तर इरफान मनेर यांनीही आमदार सतेज पाटील आणि काँग्रेस उमेदवारांवर कडाडून टीका करत महायुतीच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. दरम्यान गणेशोत्सवाच्या काळात पळ काढणारा उमेदवार नको, गोरगरीब जनतेच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारा नेता हवा आहे. कितीही पैसे वाटले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, अशा ठाम भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. नामदेव वाईंगडे आणि भाजपच्या पाठीशी आपण कायम उभे राहणार असल्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. या मेळाव्यास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.